कोल्हापूरला पाण्याचा दुष्काळ नाही, तर दुष्काळ आहे राजकीय इच्छाशक्तीचा. दुष्काळ आहे कर्तव्यदक्ष सरकारी अधिकाऱ्यांचा. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून एक तरी नदी वाहत आहे. राधानगरी म्हणजे जिल्ह्यातील नव्हे तर कर्नाटकाचीही ताण भागवणारा तालुका. या राधानगरी तालुक्यातून तर तब्बल 4 नद्या वाहत आहेत. काळम्मावाडी, राधानगरी, तुळसी या प्रकल्पांनी जिल्ह्याची तहान भागवली नव्हे तर शेतीही सुजलाम सुफलाम केली. पण जिल्ह्याच्या सुबत्तेत भर घालणाऱ्या या तालुक्यातील मासुर्ली गवशे, चौधरवाडी, आपटा, चौके, कुपलेवाडी आदी 30 ते 40 गावांना मात्र आजही पाण्यासाठी घाम गाळावा लागत आहे. इतकेच नव्हे तर धामणी नदीवर असलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यातील पाणी अडवण्यासाठी या भागातील लोकांना श्रमदानाने बंधाऱ्याच्या उंचीचा मातीचा बंधारा उभारावा लागत आहे. दरवर्षी या 25 ते 30 वाड्या वस्त्यावरील अबालवृद्ध आपली शेती जगवण्यासाठी चक्क माती विकत घेऊन हा बंधारा तयार करत आहेत. गेले 7-8 वर्ष शासन आंधळेपणाने याकडे दुर्लक्ष करत आहे. या देशाचे कृषी मंत्री महाराष्ट्रातील आहेत. शेतकऱ्यांसाठी दररोज विविध प्रकारच्या योजना जाहीर होतात. पान पानभर जाहिराती केल्या जातात.
भगदाड पडले तिथं सगळं. ते काय अरण्य या बाजू आहे म्हणून मोठं व्हाण घालायचं नाही यावनं असं होय. ते डिंब बांधल्यात काय पावसानं ते आता कवा पडल्या तर काय वर्षालाच होऊन जाते ते. ती घातली त्या वरल्या धरणवाल्यानी, वरल्या धरणवाल्यानी घातली, आम्ही खाली ह्यात आमच्यामध्ये. मग आम्हाला पाणी ह्यातनं गेलं तर नंतर काय पाण्याचा टाकबी नाही.
आता हे धरण आम्हाला वर्षाला घालावं का लागतं माहिती आहे? हे धरण आहे लिक्कीस, त्याच्यामुळे पाणी थांबत नाही. त्याच्यामुळं आम्हाला वर्षाला 3 लाख रुपये खर्च करायला लागतो. तर हे धरण जर चांगलं जर व्यवस्थित असतं तरी तर आम्हाला धरण घालायची काय गरज होती काय? तर नेते आता काय नेते मतदान तेवढं झालं की झालं, इकडे कोण बघतो? आता किती वर्ष हो, 10 वर्ष आता आम्ही असं धरण घालतो बघ. 10 वर्ष असं 3-3 लाख रुपये, 3-3 लाख रुपये.
3-3 लाख रुपये,
आता प्रत्येक मोटरवाल्या 5,000, 4,000, जशी स्कीम मोठी असेल तसं 10-10 हजार रुपये, 10-10 हजार रुपये आम्ही भरायचे. मग किस्सं भरणारा भरत्यात, फायदा खाणारा खात्यात, मग बोंबला ना तिकडं काय झालं तर झालं, नाही झालं चला.
राधानगरी तालुक्यात धामणी प्रकल्प गेली जवळजवळ 13 वर्ष रखडलेला आहे. 4 TMCचा हा बंधारा त्या ठिकाणी पूर्ण होत नसल्यामुळे त्याला 150 कोटी रुपयाची गरज आहे. राज्य सरकार या गोष्टीकडे गंभीरपणानं पाहत नाही आहे. त्यामुळं राधानगरी तालुक्यातील 40 ते 42 गावांना, वाड्या वस्त्यांना पाण्यापासून, शेतीच्या पाण्यापासून आणि पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागते. त्यामुळं शेतकरी पाटबंधारे खात्याची मदत न करता लाखो रुपये घालून बंधाऱ्या, कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावर माती आणि पाला टाकून पाणी अडवतात. ही दुर्दैवी बाब आहे. राज्य शासनाने यामध्ये लक्ष घालावं आणि ताबडतोब धामणीमध्ये पाणी अडवण्याचं काम करावं. तसं जर झालं नाही, त्या ठिकाणी जर काही झालं नाही, त्या म्हणजे बंधारे जर काय दुरुस्त केले गेले नाहीत तर शिवसेनेच्या वतीनं येत्या डिसेंबर महिन्याच्या 8 तारखेला त्याच धामणीतील पाणी महिला घागरीनं घेऊन येऊन त्या पाण्याचं पूजन करून महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करणार आहेत आणि त्यावेळेला म्हासुर्ली येथे 40 गावातील हजारो महिला आणि शेतकरी जमा होणार आहेत. यामध्ये राज्य सरकारनं 70,000 कोटीचा पाटबंधारे खात्याचा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. याबद्दल विधानसभामध्ये अनेक वेळा सभागृह बंद पडलेलं आहे. पण एवढं सगळं होत असताना सुद्धा अजूनही लोक स्वातंत्र्यानंतर 65 वर्षानंतर पाण्यापासून वंचित राहतात. ही दुर्दैव आहे. या 40 गावांना पाणी पुरवठा पूर्ण झाल्याशिवाय शिवसेनेचं आंदोलन थांबणार नाही.
कृषी मंत्री कोल्हापुरात येऊन लांबलचक भाषण देतात, परंतु याच जिल्ह्यात शेतकरी राजाची चाललेली ही ससे हेलपाट त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. कृषी खात्यावर कोट्यावधींचा खर्च होऊनही वर्षानुवर्षे हे खातं शेतकऱ्यांच्या बंधाऱ्यापर्यंतही पोहोचू शकलेलं नाही. उलट राजकीय लिंक वापरून अशा शेतकऱ्यांसाठी असलेले निधी भोंदू शेतकरीच खात असतात. खास बाब म्हणून सरकारनं या शेतकऱ्यांची ही समस्या दूर करावी अशी मागणी होत आहे. कॅमेरामन संदीप पाटीलसह chief reporter Mohan Mestri, live Kolhapur.